ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
कोल्हापूर महानगरपालिकेच्या ऐन निवडणुकीत सतेज पाटील यांना मात्र त्यांच्याच माणसाकडून मोठा धक्का मिळाला आहे. पाहूया सविस्तर रिपोर्ट. नमस्कार, मी अर्पणा आणि तुम्ही पाहताय तिचा जागर न्यूज.
ऐन निवडणुकीत कोल्हापुरात काँग्रेसला झटका. गोकुळचे माजी अध्यक्ष विश्वास आबाजी पाटील शिंदे गटात प्रवेश करणार. कोल्हापूर महानगरपालिका कोणत्याही परिस्थितीत ताब्यात ठेवण्यासाठी एक हाती दंड थोपटलेल्या काँग्रेसचे विधान परिषदेतील गटनेते तथा कोल्हापूर काँग्रेस जिल्हाध्यक्ष सतेज पाटील यांना ऐन निवडणुकीमध्ये मोठा धक्का बसला आहे. गोकुळचे माजी अध्यक्ष विश्वास पाटील उर्फ आबाजी हे उद्या 10 जानेवारी रोजी शिवसेना शिंदे गटामध्ये प्रवेश करणार आहेत. त्यामुळे काँग्रेसला निवडणुकीमध्येच मोठा धक्का बसला आहे. अर्थात महापालिकेच्या राजकारणामध्ये विश्वास पाटील मोठं नाव नसलं तरी जिल्ह्याच्या राजकारणात गोकुळ हा सर्वात मोठा सहकारातील केंद्रबिंदू आहे. या ठिकाणी सत्ता अबाधित ठेवण्यासाठी सतेज पाटील यांना आगामी निवडणुकीमध्ये मोठा संघर्ष करावा लागणार आहे. विश्वास पाटील शिवसेना शिंदे गटामध्ये जात असल्याने गोकुळच्या राजकारणावर सुद्धा मोठा परिणाम होणार आहे. कोणत्याही स्थितीत गोकुळची सत्ता मिळवण्यासाठी महायुतीकडून ताकद लावली जात आहे. जिल्ह्याच्या राजकारणामध्ये सतेज पाटील सध्या विरोधात असले तरी गोकुळमध्ये मात्र हसन मुश्रीफ आणि ते एकत्र आहेत. तर दुसरीकडे गोकुळमध्ये 25 वर्ष सत्ता राखलेला महाडिक गट मात्र विरोधात आहे. पाटील आणि मुश्रीफ यांच्या युतीला सुरुंग लावण्यासाठी महायुतीकडून आतापासूनच तयारी सुरू करण्यात आली आहे. याचाच एक भाग महापालिका निवडणुकीमध्ये दिसून येत आहे. कोल्हापुरात सतेज पाटील विरुद्ध महायुती असा सामना रंगला आहे. पाटील काँग्रेसची एक हाती यंत्रणा सांभाळत असून कोल्हापुरात मनपाला 81 जागांपैकी 75 जागांवर त्यांनी उमेदवार दिले आहेत. 6 जागांवर शिवसेना ठाकरे गट लढत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाने तिसऱ्या आघाडीशी घरोबा केला आहे. विश्वास पाटील यांची करवीर तालुक्यात दूध संस्थांच्या माध्यमातून ताकद आहे. 40 वर्षाहून अधिक काळ ते सक्रिय राजकारणात असल्याने त्यांचा प्रत्येक गावात कमी अधिक प्रमाणात गट आहे. त्यामुळे स्वर्गीय आमदार राहुल पाटील यांनी काँग्रेस सोडल्यानंतर तालुक्यातील काँग्रेसची जबाबदारी पाटील यांनी घ्यावी असा आग्रह आमदार सतेज पाटील यांचा होता. पण त्यांनी सावध भूमिका घेत आपले पत्ते खुले केले नव्हते.